नाही तंदूर नाही ओव्हन, आपण बनवू शकतो एकदम टेस्टी tandoori chicken tikka. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी तंदूरी चिकन बनवलं आहे. हे खूपच टेस्टी लागते. नमस्कार, MM Patil किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तंदूरी चिकन बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. हे स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि एक लिंबाचा रस घालून मिक्स करायचा आहे. आणि हे 15-20 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता मसाला बनवूया. तर बाउलमध्ये अर्धा कप घट्ट दही घेतली आहे. दही थोडा वेळ चाळणीमध्ये ठेवायची आहे, जेणेकरून एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाईल. आता ह्यामध्ये 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा भाजलेली जिऱ्याची पूड, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे तंदूरी मसाला, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. ह्यामध्ये तुम्हाला जर रेड फूड कलर वापरायचा असेल तर तुम्ही इथे घालू शकता, इथे मी वापरला नाहीये. आता मसाले छान व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. तर मसाले छान मिक्स झाले आहेत. आता हा मसाला चिकनला लावायचा आहे. त्यानंतर 2 चमचे तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर मसाला छान चिकनच्या पीसेसला सर्व बाजूनी चोळून लावायचा आहे. तर इथे मसाला छान लावून झाला आहे. आता ह्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि फ्रीजमध्ये 2-3 तास ठेवायचं आहे. तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेवढा वेळ हे चिकन फ्रीजमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही हे रात्रभरसुद्धा ठेवू शकता, म्हणजे छान चिकन मुरेल आणि त्याला छान फ्लेवर येईल. तर इथे मी 2 तास चिकन ठेवले होते, छान मॅरिनेट झालं आहे. आता इथे मी बार्बिक्यू स्टिक घेतली आहे. तर स्टिकमध्ये चिकनचे एक एक पीस लावून घेते. तुमच्याकडे जर स्टिक नसेल तर तुम्ही इथे डायरेक्ट तव्यावरती हे फ्राय करून घेऊ शकता आणि नंतर गॅसवरती मस्त रोस्ट करून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व चिकन स्टिकला लावून झालं आहे. आता तवा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवायची आहे आणि चिकनचे स्टिक आपल्याला ह्यावरती ठेवायचे आहेत.
आणि वरतून बटर किंवा तूप किंवा थोडंसं तेल घालायचं आहे आणि सर्व बाजूने आपल्याला हे 10-15 मिनिटं छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे चिकन छान फ्राय झालं आहे. हे बघा, चिकन छान शिजलं आहे. आता तवा बाजूला ठेवूया आणि गॅसवरती आपल्याला हे चिकन छान रोस्ट करायचं आहे, म्हणजे छान हॉटेलसारखं चिकन तयार होईल. जर तुम्ही हे चिकन तव्यावरती फ्राय करत असाल आणि तुम्हाला रोस्ट करायचं असेल तर गॅसवरती एखादी जाळी ठेवायची आहे आणि त्यावरती चिकनचे पीसेस ठेवून तुम्ही हे छान भाजून घेऊ शकता. तिथे सर्व चिकन छान भाजून झालं आहे, मस्त छान हॉटेलसारखं तयार झालं आहे. तर हे बघा, छान मस्त tandoori chicken tikka तयार झाला आहे. एकदम सॉफ्ट ज्युसी तंदूरी चिकन तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.